भारतीय जनता पार्टी तर्फे जाणीव जागर कार्यक्रम. महाड तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने चवदारतळे येथे महाविकास आघाडीचा निषेध करण्यासाठी जाणीव जागर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार प्रवीण दरेकर यांनी चवदार तळ्यावरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महाविकास आघाडी विरोधात घोषणा देत तीव्र शब्दात निषेध केला. बदलापूर येथील चिमुरडीवरील अत्याचाराच्या घटनेवरून सर्व कायदेशीर प्रक्रिया सुरू असताना या घटनेचे राजकारण केले जात असल्याचा आरोप आमदार प्रवीण दरेकर यांनी यावेळी केला.
सत्याग्रह चवदार तळ्याचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी केला आणि मूलभूत हक्कांचा जागर बाबासाहेबांनी या सत्याग्रहाच्या माध्यमातून केला आणि आज संविधानालाच या ठिकाणी महाविकास आघाडी मानायला तयार नाही. खरं म्हणजे आजचा कार्यक्रम जी नौटंकी चिमुरडीच्यावर जो काही प्रसंग झाला तो दुर्दैवी आहे, त्याची निंदा आम्ही करतो, संपूर्ण महाराष्ट्र करतोय. परंतु त्या प्रसंगाच्या आड राहून एक दळभद्री आणि घाणेरडं राजकारण आपल्या राजकीय स्वार्थासाठी जे महाविकास आघाडी करतंय आणि तुमच्या कालावधीमध्ये म्हणजे ते 4 ते 14 सालामध्ये 10 वर्षात या देशामध्ये अशा प्रकारच्या किती घटना झाल्या त्याची यादी मी तुम्हाला देणार आहे, जी मी आणले सोबत. उद्धव ठाकरेंच्या कालावधीमध्ये जे जे प्रसंग झाले ते या ठिकाणी साकीनाक्याची घटना असेल, वर्ध्याची घटना असेल, चंद्रपूरची घटना असेल, पुण्याची पिंपरी चिंचवडची घटना असेल, दिशा सालियन सारखी जिची हत्या झाली तिला आत्महत्या म्हणून काय काय उपद्व्याप केले, या सगळ्या गोष्टींची चिरफाड या निमित्तानं आम्ही करणार आहोत. आणि तुमच्यापेक्षा आमच्या संवेदना जागरूक आहेत आणि म्हणून जाणीव जागर की आम्हाला जाणीव आहे आणि तुम्ही गेंड्याच्या कातडीचे आहात हे सांगण्यासाठी अशा प्रकारचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी करतोय. खरं म्हणजे यांना लाजा वाटल्या पाहिजेत. यांच्या कालावधी हे खरं म्हणजे तुलना करण्याची गोष्ट नाही, परंतु एवढे भयानक उद्धव ठाकरेंच्या कालावधीमध्ये प्रसंग झाले, आम्ही कधी आंदोलन केलं नाही, आम्ही कधी राजकारण केलं नाही. राजकारण करायला अनेक प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी आपल्याकडे आहेत. राजकारणाच्या वेळेला राजकारण त्या ठिकाणी करावं, परंतु अशा प्रकारचं मेलेल्या टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद ही जे काही या ठिकाणी उभी राहते ते सत्य स्वरूप लोकांसमोर आलं पाहिजे म्हणून आम्ही आज ठिकठिकाणी आंदोलन करतोय. आणि आज कारण हे पवित्र, ह्याच्यापेक्षा मोठं पवित्र आणि संदेश देणारं मूलभूत हक्कांचं कुठलंच ठिकाण या जगात नाहीये, महाराष्ट्रात सोडा. आणि म्हणून आम्ही चवदार तळ्यावर या ठिकाणी जाणीव जागर हा कार्यक्रम करतोय. खरं म्हणजे कोर्टाचे मी आभार मानेन की कोर्टाने अशा प्रकारचा बेकायदेशीर संप करू नये म्हणून आजच्या संपाच्या बाबतीत चपराक या ठिकाणी दिली आणि मग नंतर सगळ्यांनी नांग्या टाकल्या हे आपल्याला त्या ठिकाणी माहीत आहे. परंतु कोर्टाचा निर्णय झाल्यावर पृथ्वीराज चव्हाण त्या ठिकाणी म्हणाले, कोर्टाचा निर्णय असला तरी आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार. याचा अर्थ ते न्यायालयाला मानायला तयार नाहीत, संविधानाला मानायला तयार नाहीत. मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ मतांसाठी त्या ठिकाणी आपण संविधानासाठी गळे घोटत होतात का? हे आपलं खरं स्वरूप या निमित्तानं राज्यातल्या जनतेसमोर आलंय. त्याच्यामुळे आज सपशेल तुम्ही तोंडावर आपडलेला आहात. तुम्हाला माहित आहे जनतेचा प्रतिसाद मिळणार नाही, कारण जनतेला अशा दुर्दैवी घटनेचं राजकारण मान्य नाही आणि म्हणून तुम्ही संपातना माघार घेतलेली आहात आणि कुठेतरी नौटंकी करण्याचा केविलवाना प्रयत्न आहे. आणि म्हणून ही जाणीव जागरच्या माध्यमातून आम्ही त्यांना उघडं करण्याचं काम या ठिकाणी करतोय.